हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता ना दाजी एक खेळ खेळणार आहे. तर तो खेळ काय आहे ना ते तुम्हाला मी सांगते बघा. आ, म्हणजे ही, ही खेळाची आयडिया ना आपणने दिली. आपण आलतं ना काल, तेव्हा आपण मला म्हणले ताय ही पैसे ना दाजींना सुट्ट करून आणायला लावलेत बघा. ही पैसे दाजींनी सुट्ट करून आणलेत. तर आपण म्हणले वीस रुपये सुट्ट करून आणायला पाहुण्यांना चालतंय म्हणलं. आहेत का आधी विचारलं, म्हणलं घरात नाही तर सुट्ट करून आणायला लावलं. आणि सुट्ट करून आणल्यावरती ना आपा म्हणले काय करायचं याचं माहिती आहे का, ही ग्लास आहे, ही मोकळा आहे, इथं ताटली थोडं पण पाणी नाही, इथं ठेवायचा आणि पूर्ण ग्लास काटोकाट भरायचा पाण्याने आणि ही पैसे एक एक त्याच्यात टाकायचं सगळं पूर्ण. एवढं टाकल्यावरती पाणी आपोआप खाली सांडणार आहे, मला पण माहिती आहे. पण आपणचं म्हणणं असं आहे की मी पैसे सगळं टाकतो त्याच्यात, टिपका सुद्धा पाणी खाली सांडणार नाही. तर तुम्हाला तर माहितीच आहे काल आम्ही यायच्या आधीच आपा गेलं बारामतीला, त्याच्यामुळं ही काय आम्ही करू शकलो नाही. तर आता दाजी म्हणले ह्या पैशाचं करायचं काय, म्हणलं तुम्ही ट्राय करून बघा, जमलं तर जमलं. त्याच्यामुळे आता दाजी बसलेत पाणी आणि ग्लास ताटली सगळी घेऊन.
होतं काय पाणी?
थांबा ना एक मिनिट. आणि ना मी इथं ना खोबरं खिसते बघा, कारण आहे ना दाजींनी आणलेत खेकडं, तर खेकड्याची भाजी मस्तपैकी करायची, मी शिजायला घातली तर. आणि आज येताना ना दाजींनी हे बघा ही आणलं या नळ याला, हे असं आपलं पाणी भरून ठेवायला.
हॅलो.
आणि ही बकेट आणली, बास्केट, हिला बास्केट म्हणतात. पहिलं असायची नाही का कपडे ही घेऊन जायला मस्त अशी याच्यात काय पण ठेवायला. तर आता दाजी म्हणते ती पाणी तात्याला उपयोगी येईल, कारण त्या दिवशी पार्टी करायची पिकनिकसाठी आलते ना, तुम्ही आलतात ना डिकसळ पुलावरती, त्यावेळेस भांडी ती आणलेली अशीच ठेवली असते ना किंवा पिशवीत, तर याच्यात भरपूर अशी भांडी सामान काय पण बसू शकते, तर त्याला उपयोगी होईल म्हणले.
हम्म.
त्याच्यामुळे ही दाजींनी आणले. तर ही दाजींनी घेतलेलं नाही, ही घेतलेलं आहे माझ्या सासऱ्यांनी, तुमच्या वडिलांनी नाही, माझ्या सासऱ्यांनी घेतलेलं आहे. आणि नानांनी घेऊन ठेवलं होतं आणि यांना म्हणले जा रानात घेऊन, मग यांनी घेऊन आले. तर ही देता येईल तात्याला आणि याच्यात ठेवता येईल पाणी, नाहीतर बघू जसं जमन तसं. तर आता दाजींना आपण करा सुरुवात, चला बघू बघू दाजींकडून सांडतंय का नाही पाणी. मी म्हणलं सांडणार पाणी, असं शक्यच नाही की नाही सांडायचं म्हणून, खाली सांडून देऊ नका, काटोकाट भरायचं आपण सांगितलंय.
मी
ओके हा अजून थोडा, हा बस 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 असू द्या.
हां
खाली बघा टिपका सुद्धा पाणी नाही सांडलेलं. आता ना हे डॉलर आहेत ना, हा असं ना एक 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 करून आहे ना आजत आजत सोडायचं आहे.
सांडणार, पाणी सांडणारच.
पण आपण म्हणले माझ्याकडनं टिपका पण नाही सांडणार, तुम्ही सांगा नक्कीच सांडल का नाही ते, कारण हा याच्या आधी मी नाही कधी केलेली, आपण सांगितले ना त्याच्यामुळे ही चाललंय बरं का. पैसे पण आणले सुट्ट त्याच्यामुळं, ही जर नसतं आणलं तर नसता नाद केला ही करायचा. तर धरा तुमच्याच हातानं होऊ द्या.
तूच टाक की पाणी सांडणार आहे.
नको नको, माझं मी खोबरं खिसते, खेकडं शिजत आले तर. ओके इतकं हालून कशाला देत आहेत मग? आजत आजत मी मी एक टाकते, मी एक टाकते.
मी काय हलू का थोडं पाणी कमी आहे ह्याच्यात, काटोकाट भरायला.
मग
भरलंय काटोकाट ना? भरलं ना ते?
भरलंय भरलंय.
हे काय भरलंय?
भरले.
हा
हां सोड.
हलतंय की अहो पाणी.
आलंच असतं
हा ओके,
ते. हां
मोजून टाकता. हा वीस वीस टाकायचे.
पाच.
अयो इतकं बागदेशी टाकल्यावरती ते पडणार की व.
नाही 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 नाही. हां नाही, साईडने हलन ना उलट.
आज्यात साईडने सोडून द्या ना. बघा आता दाजी ट्राय करते तर तिथं तिथं दाखव, तिथं सांगलं नाही,
नाही.
सांडणार पाणी, सांडणार, मी सांगते सांडणार.
अ?
इतक्या जोरात टाकलाय. अहो एकदम असं हळून सोडा ना. किती पडले
अरे उलट हे होईल जास्त. किती पडले काय की?
मग मोजायचं कोण?
सांडणार.
हं?
नाही सांगणार, आपण सांगितलं नाही सांगणार.
सांड
अरे वा, बरेच टाकलं बरं का, बरंच सोडलं मी.
सांडणार.
हा सोडा सोडा,
जवळजवळ हे किती पैसे होते? बरेच होते.
आपण सांगितलं नाही सांगणार, नाही सांगणार.
पाणी वरती आलं पण.
वरती येऊ दे पण नाही सांगणार म्हणून सांगितलंय. वरती नाही आलं, हाय तेवढंच दिसतंय मला तर.
नाही, हाय तेवढं नाही, वरती आलं.
त्याच्यात
कारण
वरती आले पण
त्याच्यात बघ
इकडून ह्या साईडने पाणी ही होतं, खाली होतं आणि इकडून टाच भरलेलं.
नाही ना, पण बरंच आहे. किती पैसे सोडले मी बघितलं का?
किती आणलं होतं तुम्ही सुट्ट?
सुट्ट पैसे बरंच होतं. अं, एक एक रुपयाचं ठोकळे दहा होते आणि दोन रुपयाचे अं, नाही आठ होते, सोळा रुपये होते ना ते.
पाच. हो का?
हम्म. आठ आणि अठरा, अठरा दहा.
आठ आणि दहा अठरा.
अजून तर नाही सांडलं.
हा नाही, पण ग्लास एकदम असं काटोकाट आलेला आहे. झालं
ग्लास कट हा. जवळजवळ ह्यात आपण किती ठोकळे टाकले सगळे?
नाही, खाली टिपका सुद्धा नाही पडलेला.
अठरा.
तर आता हे ना आज्यात उचला आणि तांब्यात होता बरं. आज्यात हाय असा
सांडणार उचल त्याला सांडणार.
नाही सांडणार. आज्यात उचला, याच्यात एकही टिपका पडून देऊ नका.
हं?
नंतर आपण ट्राय करू अजून एकदा, एकदम फुल काटोकाट भरू. मगाशी मला वाटते थोडासा कमी होता. ही बघा याच्यात एकही टिपका नाही पडलेला. ओके झालं झालं.
आता किती पैसे आहेत बघायचं का हे आता?
आता ते पैसे ओलं झालं ना, त्या पैशाला पाणी राहील मग त्याच्यामुळं.
नाही नाही, आता किती पैसे पडले ते बघितलं का ह्यात?
हा
मोजत आहे किती आहेत सगळे ठोकळे मोजत आहे.
हा मोजायचं राहू दे आता.
हा, नाही मोजत आहेत किती आहेत?
हे हाय तर भरपूर आहे. तर तुम्ही ना ते आता एकदम काटोकाट भरा, थोडा सुद्धा कमी नाही करायचा.
नाही,
काटोकाट नाही भरत आहे. हा खाली ठेवा, खाली.
बरं खाली ठेवा, असू द्या.
सफाई नाही का आपली फरशी जरा.
हा
ह्यात अजून एक रुपये आहे.
अजून एक राहिला काय?
हं.
हा
आपली फरशी
याचं पाणी ना पुसून काढते, चिटिंग नको, नाही तर याचं पाणी नंतर त्याच्यात मिक्स व्हायचं.
नाही नाही, तसं काय एवढ्याशाने होतं का थोडे?
हा एकदम सांडूस तोर भरा. एक वेळेस ट्राय केला नाही सांडलं, आता नंतरच्या वेळेस ना बघू. आता मोजून टाकायचं. भरा भरा अजून भरा.
हम्म, बघा टाच नाही भरला. भरा
हं?
नाही नाही भरा,
भरा.
नाही म्हणलं का थोडं काहीतरी दुसऱ्या ह्याने कशाने तरी वाचायला.
नाही भरा.
नाही वता.
हा का वता वता
दुसऱ्या ह्याने थोडं थोडं वाचावं लागेल ना.
वता.
वता की.
हा ओके, आता एकदम काटोकाट झाला.
हवास.
आता एक रुपया टाकला की सांडणार एकदम.
एकदम काटोकाट बसलं ना. आता चल तू कर.
नको नको.
ह्यात पाणी खायचं वाटतंय का?
हं? हं?
बरं हे घ्या दोन रुपये पहिल्यांदा.
हळू सोडा लागतोय, नाही सांडणार असं माझ्या काय अंदाज आहे.
माझा अंदाज आहे सांडणार.
तीन
हळू सोडा लागते.
चार पाच, असं माझ्याकडून सांडलं, सॉरी.
कुठं सांडले नाही ना?
नाही इकडं उरला व.
हां हां
सात आठ नऊ दहा, सांडायला लागलं.
आलंय वरती,
सांडायला लागलं की.
वरती आलंय.
वरती आलंय.
अकरा बारा
हळू सोड, हळू सांडायला लागलं.
तेरा.
नाही अजून हा वरती आलंय पाणी हा पण.
अहो याचं पाणी मिक्स झालंय काही बोललंय त्याच्यात.
नाही नाही पण ग्ला ग्लासाच्या पाण्यावरती आलंय पण ग्लासाच्या
अरे हे पाणी बघ ना किती वरती आले.
ग्लासाच्या वरती आलंय ना.
हा.
वरती आलंय. हां ग्लासाच्या वरती पाणी आलंय.
बघू बघू बघू,
हम्म? इकडल्या साईडने पण आलं, ग्लासाच्या वरती आलंय.
एकदम वरती आले, एकदम वरती आले.
सांडणार होतं एखाद्या वेळेस. हळू सोडावं लागणार आहे एकदम. अरे वा, आप्पा म्हणले ती आयडिया बरोबर आहे बघ.
हे इथं बघ ना ताई, किती ग्लास काटोकाट भरलाय.
आता एकदम इकडल्या साईडने वरती पाणी आलंय ते.
वरती आलंय या,
अरे फुगल्या का दिसतंय काय?
अ? पाणी वरती आलंय.
हे बघा.
वर वरती आलंय, पण एकही टिपका सांडला नाही.
ओ पाणी वरती आलंय.
ओके इकडं ह्या साईडने घे ना, ह्या साईडने कॅमेरा हो, एकदम सांडायला आलंय.
लाईट लाव ना एकदम, एकदम हे दिसते.
नाही, लाईट नाही दिसत असं दिसत.
अरे काय दिसते
हो.
एकच कॉईन राहिले बरं का आता,
एकच कॉईन.
एकच एकच सोडू.
हम्म.
ए हो, इकडून काय सांडायला आले. ओके ह्या साईडने बघ ना,
एक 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 इकडे थोडा
हा.
वरतीने घे ना, वरतीने घे ना.
थोडा धक्का जर लावला ह्याला तर पाणी सांडणार आहे. नाही वरती पाणी येते ना काही, ग्लासाच्या वरती येते.
ठीक आहे, ग्लासाच्या वरती.
ग्लासाच्या वरती आहे पाणी.
हम्म, ग्लासाच्या वरती पाणी आहे.
ह्या साईडने ये ना तू, ह्या साईडने ये, इथे ये ना माझ्यापाशी.
आ, ग्लासाच्या वरती पाणी आहे. हलू का ह्याला थोडंसं?
नको नको नको, हलवल्यावरती सा कस काय ग्लासाच्या
पा ग्लासाच्या वरती पाणी आहे.
ग्लासाच्या वरती पाणी.
वरती पाणी राहिले?
हम्म.
हा होय ताई?
आणि ग्लासाच्या वरती पाणी आहे.
That's magic.
आता याला थोडंसं काहीतरी लावलं ना, चिटकवलं ना, पाणी सगळं सांडणार खाली. हा.
हा बघा ना, ही वरती पाणी आले ग्लासाच्या.
ग्लास बॅटरी आण, बॅटरी आण, बॅटरी मला बघायला बॅटरी आण.
कस काय ही, ही कसली जादू आहे ही.
काय खरं
आप्पा आप्पा व्हिडिओ बघत असला तर आप्पा बघा, माझ्याकडनं सुद्धा नाही सांडलं पाणी, ग्लासाच्या वरती पाणी आलंय पण सांडलं नाही.
नाही आप्पा म्हणलं, आप्पा म्हणलं नाही नाही, पण ते आपण आप्पाने सांगितलेलं बरोबरच आहे ना.
आई शपथ, खरंच हे ग्लासाच्या वरती पाणी आहे बघा ना.
बघू ताई, मला बघू दे जरा. ग्लासाच्या वरती पाणी आहे की
अहो दिसतंय की बॅटरीने का बघतायत?
ग्लासाच्या वरती पाणी येत आहे.
हा?
आहे का नाही पाणी ग्लासाच्या वरती?
हो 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 घेतो, हो हो, हात लावू का मी?
होय हो.
ए नको, मग
नकोय.
हा?
सांडणार लगेच.
नाही सांडू दे ना, पण आता हाय ना, बघितलंय ना आपण.
नाही
इथं इथून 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 दाखव मी ना इथं असं टच करते. हो पाणी, हो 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 ग्लासाच्या वरती, हो हो टिपका सुद्धा खाली सा उलट वरती राहिले तर पण
ग्लासाच्या वरती. एकदम सांडू नको, राहू दे. ऐक अजून नाही. किती किती सगळं कॉईन होतं? दहा, अठरा, अठरा.
अठरा होते ना.
अजून दोन टाकायला.
नाही अजून टाकलं तरी मला वाटतंय ते फुगून असं वरती येतंय पाणी, पण खाली सांडत नाही.
बघू जागा त्याच्यामुळे
कस काय पैसे खाली ओढून म्हणजे पाण्याला असं जाऊन देत नाहीत काय?
काय म्हणजे मी पहिल्यांदा
काय आयडिया काय मला पण माहिती नाही. तुम्ही कधी असं ट्राय केलंय, प्रयोग केलाय का नक्कीच सांगा कमेंट करून.
आणि सक्सेस होतोय, महत्वाची गोष्ट आहे.
हा म्हणजे आपण मला सांगितलं होतं त्याच्यामुळे मी हे केलंय, बघितलंय तर खरंच बाई बघ ना,
म्हणजे ब- पाणी
विषय म्हणजे विश्वास बस नाही, खरंच विश्वास बस नाही.
सांडू का
अगं बघ ना, हा हा इथं इथं असं काय घ्या ना, हे बघितलं का पाणी ग्लासाच्या वरती एकदम नको, थांबा थांबा, हा ये का ये का ग्लासाच्या वरती हो.
तरी हा सांडत नाही
ए का हो, अहो ये का
वरती आलं तरी बोट घातलं तरी जाय ना,
हो
बोट घातलं तरी संप नाही, सांडत नाही.
हो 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 कस काय ग, कस काय पण आता इतकं आतमध्ये बोट घातल्यावर सांगणारच, पण कस काय हा हो खालवलं तरी आता इतकं गादा गादा द्यायला आंब्याचं झाड बोरीचं झाड हलवतायत असं हलवतायत.
सांडलं आताच एक, आता सांडलं, आता सांडलं. हम्म, आणि ग्लासाच्या वरती पाणी तरी पण सक्सेस होते. नाही नाही, सक्सेस होतंय पण हा सक्सेस होतंय खरं हे.
कसं काय झालं मला तर काही म्हणजे विश्वास अजून पण बस नाही.
आता हे तर
तुम्ही केलेलं असलं तर सांगा, आणि हे का कशामुळे असं पाणी ग्लासाच्या वरती आलं तरी पण राहिलं ते सांगा.
आता मला तू सांग, एवढी तर जागा त्याची ही झाली ना, खाली बसली, पाणी वरती येणारच, पाणी वरती येणार ते एवढं तरी ह्याच्यात ह्याच्यात एक पडलंय, ह्याच्यात एक पडलंय.
हा हा इतकी जागा म्हणल्यावरती किती आहेत बघा. ही त्याच्यात एक आहे का, त्याच्यातला एक, ही दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा, अठरा कॉईन आहेत सगळे.
हा
आणि
त्याच्यात जागा बसली तर इथपर्यंत बसतेत ते,
हा बस काय
मग ते पाणी वरती येते.
कस काय काय मॅजिक झालं काय कळलंच नाही बरं का.
द्या ठेवून झाला ओके. हा त्यातला एक रुपये कर.
ओके ना, तर त्याच्या ह्याच्यात एक पडला या. तुम्हाला जर माहिती असेल ना की हे कसं काय असं पाणी वरती आलं तरी असं राहिलंय, ती नक्कीच सांगा कमेंट करून बरं का. खरंच आपण सांगितलेलं बरोबर आहे.
पण आप्पाने सांगितलेलं बरोबरच होतं,
आपण म्हणले माझ्याकडून नाही पडत, मग तुझ्याकडून काय माहिती, तर माझ्याकडून पण नाही पडलं.
पण माझ्याकडून पण नाही पडलं.
पण तेव्हा तुमच्या टा- तुम्ही घेतलेला ना तेव्हा फुल ग्लास नव्हता भरला, मी घेतलेला तेव्हा एकदम फुल भरलेला.
तुझं बरोबर.
आहे का नाही? कस काय काय माहिती बाबा. तर चला असू द्या. अं, खेकड्याची भाजी होते. अं, म्हणजे आता खोबरं माझं खिसायचं राहिलं, बघितलं एवढंसं खिसलं आणि बसली इथंच दाजींच्या नादी लागत. तर
चला.
काय कळलं नाही. चला असू द्या, बनवते भाजी आता, जेवण खाणं करून घेतो.
ताई, ताई, हे तुला.
<laughs> मला.
सुट्ट करून आणल्या तर ठेव सगळं.
हां, त्याच्यात त्याच्यात एक आहे.
हा हा.
तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तर हा
खेकडं दाखव केलं का? खेकडं
शिजतात व त्यांची.
खेकडं वय शिजत आहे, दाखवते की काय.
आवडतात ना मला, पांडुदा त्याला पण आवडतात.
हा याला ना काय केलंय माहितीये का, ही मटणासारखं असं शिजत घातलं या बघा.
आता भाजी बनवतो.
ते ही कशासाठी चांगलं असतं व?
हे
कमरेसाठी कशासाठी?
गुडघ्यासाठी.
गुडघ्यासाठी.
गुडघ्यासाठी का?
हम्म, आयुर्वेदिक असतं खेकडं.
आयुर्वेदिक असतंय. तर असू द्या, चला आता घेतो स- भाजी करून.
हम्म.
फक्त भाजीच बनवायची राहिले, बाकी झालेलं आहे सगळं. तर व्हिडिओला इथं चेंज करते. बाय आणि गुड नाईट.